Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर. आधी पत्नीचा गळा आवळून केला खून, मग त्यानेही गळफास घेत संपविली जीवनयात्रा. चुंचाळे येथील धक्कादायक घटनेने परिसर हादरला. MIDC Chunchale हद्दीतील खालचे चुंचाळे परिसरात कौटुंबिक वादातून सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी रात्री पतीने झोपलेल्या पत्नीचा गळा मफलरच्या सहाय्याने आवळून खून केला आणि नंतर स्वतःच्या घरात ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपविल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी चुंचाळे पोलीस चौकी येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. सविस्तर असे की खालच्या चुंचाळे परिसरातील हनुमान मंदिराजवळील मनपा शाळेच्या मागील भागातील भाड्याच्या घरात राहत असलेले चेतन माडकर व पत्नी स्वाती चेतन माडकर त्यांना 3 मुले असून घटनेच्या वेळी घरात मुलगा आणि मुलगीच होती. मधला मुलगा घरात मागील आजीच्या घरी असताना 19 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2 ते 3 वाजेच्या सुमारास चेतन पत्नी स्वाती हिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर घरातील शेताच्या अंगणाला गळफास घेऊन त्यानेही आपली जीवनयात्रा संपविली. रात्री लहान मुलाला जाग आली आणि त्याने ही घटना पाहून आजीला सांगितले. त्यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, चिंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी MIDC Chunchale police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेवाळे करीत आहेत. दरम्यान या घटनेने चुंचाळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अंबड, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.